अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वयंभक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या सुंदर मार्गदर्शनाद्वारे आमचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळणार आहेत, प्रेम मिळणार आहे आणि माझी तुम्हाला खंबीर साथ मिळणार आहे. फक्त बाळा, हे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत, प्रत्येक दुःखात तुला नवीन वाटचाल मिळण्यासाठी हे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकलेस तरच तुला याचे फळ मिळेल. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा की आपल्या पाठीशी आपली स्वामी माऊली उभी आहे. आपली माऊली आपल्या आयुष्यात असल्यामुळे आपल्याला कोणीही कधीही वाईट करू शकणार नाही. हाच भक्कम विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, आपल्या मनामध्ये नेहमी हाच विश्वास ठेवायचा की आपले सर्व चांगलेच होणार आहे आणि हाच विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती ठेवून कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जगण्याची प्रेरणा, जगण्याची ताकद आपल्या स्वामींमुळे मिळते. आपण आपल्या आयुष्यात कितीही संकट येऊ दे, कितीही वादळे येऊ देत, सर्व संकटांना स्वामींचे नामस्मरण करत करत पुढे जायचे आणि मग बघा, एक दिवशी सर्व काही तुमच्या आयुष्यातील तुमचे दुःखाचे दिवस संपलेले असतील. तुम्हाला जाणवणार देखील नाही की तुम्ही यातून अलगद कधी बाहेर पडलात. मागे वळून पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की मी किती मोठ्या संकटात होतो आणि आता मी कुठे आहे. कारण प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असते, धीर ठेवावा लागतो. आत्मशक्तीने, संयमाने प्रत्येक गोष्टीतून बाहेर पडावे लागते. स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींची भक्ती, स्वामींचे नामस्मरण नेहमी करत राहा आणि आयुष्यातील प्रत्येक पाऊल धीराने, सकारात्मकतेने टाकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुझे मन शांत होईल. तू जी इच्छा केली असेल ती आता पूर्ण होईल. पण हा संदेश शेवटपर्यंत ऐक, चमत्काराचा अनुभव होईल. बाळा, आपल्या आयुष्यात होणारे चमत्कार असेच होत नाहीत. त्यासाठी आपल्याला प्रयत्नांची जोड द्यावी लागते, कष्टाची जोड लागते, तेव्हाच कुठे आपल्याला आपण केलेल्या कष्टाचे फळ मिळते.
24 तासात चमत्काराचा अनुभव मिळेल तेव्हाच जेव्हा तुझे प्रयत्न कामी येतील, तुझी मेहनत कामी येईल. कारण कष्टाला पर्याय नाही. नेहमी कष्ट करा, मनापासून कुठल्याही गोष्टीमध्ये स्वतःला झोकून द्या आणि मग बघा, कुठलेही कार्य तुमच्या हातून झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्याही कामाचे जेव्हा तुला फळ मिळेल तेव्हाच तुला चमत्काराचा अनुभव मिळेल, तेव्हाच तुला विश्वास होईल की आम्ही तुझ्यासोबत सदैव आहोत. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्यासोबत आहे. आम्ही तुमची साथ कुठल्याही संकटात कधीही सोडणार नाही, तुला कधीही एकटे सोडणार नाही. हाच विश्वास स्वामी भक्तांनो तुम्हालाही आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा कधीही अनुभव घे की आम्ही तुझ्या सदैव सोबत आहोत. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत, पण तुला ते ओळखता आले पाहिजे. घाबरू नकोस, काळजी करू नकोस, आम्ही आहोत. स्वामी भक्तांनो, स्वामींना नेहमी मनापासून प्रार्थना करा, स्वामी, माझ्या झालेल्या चुकांना माफी करा आणि माझ्या सुंदर आयुष्यासाठी मी तुमच्याकडे आशीर्वाद मागत आहे. स्वामी, माझ्याकडून कधीही थोरा मोठ्यांचा अपमान होऊ देऊ नका. माझ्या तोंडून कधीही अपशब्द निघू नये. मी नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करावे, मी नेहमीच सकारात्मक राहावे, विचार करावे आणि माझ्या आयुष्यातील माझी स्वप्ने, माझे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमचे आशीर्वाद, तुमची साथ खूप गरजेचे आहे. स्वामी माऊली, तुमचे प्रेम, तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे अशी प्रार्थना नेहमी आपल्या स्वामींना करा. स्वामींना सांगा, प्रभू, आज ह्या नवीन दिवसात मला अनेक कामं करायची आहेत, महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, लोकांना भेटायचं आहे, संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. स्वामी, माझी दिवसभरातील कामे मी मन लावून करावीत, माझे निर्णय मी विचार करून घ्यावेत, लोकांशी मी सौजन्याने वागावे, माझ्या जबाबदाऱ्या मी प्रीतीने पूर्ण कराव्यात. म्हणून स्वामी, तुम्ही मला सहाय्य करा. आज उद्भवणाऱ्या समस्यांना तोंड देताना मला तुमच्या सान्निध्याची, मार्गदर्शनाची आणि प्रेरणेची क्षणोक्षणी गरज भासणार आहे. मी दुर्बल असलो तरी तुम्ही समर्थ आहात. या विश्वासाच्या बळावरच मी माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात करत आहे. जशी रात्रीनंतर येणाऱ्या नव्या दिवसाची मला उत्सुकता वाटते, तसेच स्वामी या ऐहिक जीवनानंतर सुरू होणाऱ्या सनातन जीवनाची मला नेहमी उत्कंठा असू दे.
स्वामी म्हणतात, बाळा, ज्या गोष्टी अशक्य आहेत त्यासुद्धा आता तुझ्या आयुष्यामध्ये शक्य होणार आहेत. तुला तुझ्या आयुष्यामध्ये जे काही मिळवायचं आहे ते तुला कष्टाने मिळवावे लागेल. कष्टाला पर्याय नाही. तुझी मेहनत, तुझे कष्ट, त्याबरोबर तुला आमची साथ असेल, आमचे आशीर्वाद असतील, आमचे प्रेम असेल, हे कधीही विसरू नकोस. तुला हव्या असणाऱ्या गोष्टी मी लवकरच पाठवत आहे. फक्त विश्वास ठेव, संयम ठेव, खचून जाऊ नको, धीर सोडू नको. तुझ्या मार्गामध्ये कितीही काटे येऊ देत, पण सर्व काही छानच होणार हाच आत्मविश्वास ठाम ठेवून पुढे चालत राहा. बाळा, तुझी सर्व प्रार्थना आता मी स्वीकारली आहे. तुझे सर्व कष्ट दुःख माझ्यापर्यंत पोचले आहे. निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.